हिंगोलीच्या वसमतमध्ये 13 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरामध्ये कवी संमेलन, महात्मा ज्योतिराव फुले, जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज आणि सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई यांच्या जीवनचरित्रावर नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आलं. याचबरोबर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध साहित्यिक कथाकथनकार हास्यकवी शीलवंत वाढवे यांच्या प्रबोधनात्मक हास्य कार्यक्रम घेण्यात आला. लग्न समारंभामध्ये असो किंवा इतरही ठिकाणच्या कार्यक्रमातील वाद्यांचा आवाज हुबेहूब काढत प्रेक्षकांना मनमोहून टाकलं आणि तब्बल 2 तास प्रेक्षकांनी हास्यमय कार्यक्रमांचा लाभ घेतलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज देशभरामध्ये जल्लोषामध्ये साजरी केली जाते. विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कालपासूनच या जयंतीची पूर्वतयारीसाठी उत्साह पाहायला मिळाला. मध्यरात्रीपासूनच जयंतीचा उत्साह आपण पाहतोय आणि आज विविध ठिकाणी आज भीम अनुयायी हे दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर बाईक रॅलीद्वारे भीम अनुयायी हे विविध ठिकाणी शहरामध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पोहोचवण्यासाठी बाईक रॅलीच्या माध्यमातून समाज प्रबोधन देखील करतायत.